मुंडाणे आहे, त्यानंतर बाबरी आहे, धामणगाव आहे, असे 7-8 गावं आहेत. आणि या सगळ्या गावांना या नाल्यावरती जर आपण काम केलं तर फायदा होणार होता, असं त्या गावकऱ्यांची मागणी होती. आणि आपण त्या अनुषंगानं एक असा प्रयोग केला की धुळे जिल्ह्यामध्ये देशबंधू मंजू गुप्ता फाउंडेशन नावाच्या फाउंडेशनचं अतिशय सुंदर काम आहे. ठिकठिकाणी त्यांचं जलसंधारण असेल, महिला सबलीकरण असेल, सक्षमीकरण असेल, याच्यामध्ये काम आहे. आणि तसंच जवाहर कृतज्ञता ट्रस्ट म्हणून तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांचं एक ट्रस्ट आहे, एक सेवाभावी. आणि आम्ही मग असा प्रयत्न केला की या दोन ट्रस्टला त्या ठिकाणी एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना असंही सांगितलं की काही पैसा अधिक लागेल त्या व्यतिरिक्त तो आम्ही शासनाच्या मार्फत उपलब्ध करून देऊ. आणि मग या तिघांच्या सहकार्यानं देशबंधू मंजू गुप्ता फाउंडेशन, जवाहर कृतज्ञता ट्रस्ट आणि महाराष्ट्र शासन या ठिकाणी आपण 22 बंधारे वाघी नाल्यावरती जे होते त्याचं खुलीकरण केलेलं आहे.
बापरे!
आणि हो, येस, 22 बंधारे.
म्हणजे 22 बंधारे. बापरे!
आणि असा हा 7.5 किलोमीटरचा जो नाला आहे यावरती 22 बंधाऱ्यांचं आपण खोलीकरण केलं.
म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी इतका आनंदी क्षण होता की, कारण आम्ही गेल्या 2 वर्षापासून दुष्काळ बघतोय, त्या नदीला पाणी आलेलं नव्हतं आणि 2 वर्षानंतर पहिल्यांदाच पाणी आलं आणि इतकं पाणी होतं की आज आमच्याकडे 2 वर्षाचं पाण्याचा बॅलन्स आहे. ते पाणी बघून आम्हाला एवढा आनंद झाला की पूर्ण परिसरामध्ये एवढं पाणी नव्हतं, एवढं पाणी आम्ही संस्थेच्या माध्यमातून किंवा या झालेल्या कामाच्या माध्यमातून आम्ही बघू शकतो. आणि रिचार्जचं काम इतकं जबरदस्त झालं की आधी आमचे जे गावातले बोर होते ते एक म्हणजे वैयक्तिक जे बोर केलेले आहेत किंवा हँडपंप आहेत, म्हणजे एक 10-10 मिनिटं सुद्धा चालत नव्हते. तर आज विचार केला तर इतकं पाणी आमच्याकडे की आज म्हणजे असं म्हणून आम्ही पण जरी पुढच्या वर्षी पाऊस कमी झाला तरी सुद्धा आज आमच्याकडे पाण्याचा बॅलन्स आहे.
या कामामुळे इथल्या विहिरी भरलेल्या आहेत, बोरला पाणी आलेलं आहे आणि पीक परिस्थितीही बदललेली आहे.
माझे वडील भाऊ भेटले, म्हणजे आता तुला दुसऱ्या देशात जायची गरज नाही पोट भरण्यासाठी. मी गावाला आलो, पहिलं प्रथम गुरु पाणी आणि एवढा आनंद झाला तर आमचा शिवार पूर्ण प्यायचं पाणी, गुरांचं पाणी, पशुचं पाणी गावात आली.
शेतकऱ्यांची समस्या चांगली सुटली बुवा आमच्या.
माझी विहीर बंद पडलेली होती, रोजगार हमीची विहीर होती. आताही आता पाणी आहे, आता पण पाणी बंद पडलेली विहीर होती.
किती पाणी, किती
त्यांना
काय मग आता कुठे कुठे पिकं गावात?
आता यावर्षी कपाशी, पण पुढं थोडंसं विचार बदलतोय मोदी साहेबांचा, त्याप्रमाणे थोडं काही झाडं लावावं, साग वगैरे उंच झालं काय.
बर. छान. आणि आता आमची पाणी टंचाई संपलेली आहे, आमची परिस्थिती सुधारलेली आहे. हे.